नमस्कार मंडळी, आज मी जे पुस्तक घेऊन बसले आहे त्या पुस्तकाचं नाव आहे शकुंतला पुंडे यांचं ते आणि मी. वाचनव्रतात वाचूया. रोहन प्रकाशननी प्रसिद्ध केलेलं हे पुस्तक. याच्या मागे काय लिहिले ते मी आधी वाचते. ते आणि मी हे शकुंतला पुंडे यांचं एक अनोखा आविष्कार असणारं आगळं वेगळं ललित पुस्तक. या पुस्तकातल्या तेशी लेखिकेचं एक भावनिक नातं तिच्या नकळत निर्माण होत गेलेलं आहे. ते नातं इतकं उत्कट, मधुर आणि जीवाभावाचं झालेलं आहे की कोकणातला मुक्त, घनदाट, विस्तीर्ण निसर्ग असो वा शहरातल्या घराच्या गॅलरीतला बंदिस्त मंच असो किंवा गॅलरी बाहेरचा हिरवा रंगमंच असो, हे नातं जणू तिच्या जगण्याचाच एक धागा होऊन जातं. ते आणि लेखिका यांचं जगणं एकमेकात गुंतलेलं, एकमेकांशी बांधलेलं, जणू सलग घट्ट वीण असलेल्या रेशमी वस्त्रासारखंच कसं होऊन जातं, याचं एक मनोज्ञ दर्शन या पुस्तकात सर्वत्र सतत घडत राहतं. आपल्या बालपणापासून आजपर्यंत तेशी अलगद जुळत गेलेले भावबंध लेखिकेने सरळ साध्या तरीही वेधक अशा शैलीत मांडलेले आहेत. त्यामुळे वाचकही स्वतःच्या नकळत लेखिकेच्या आनंद विश्वाचा वाटेकरी होतो. ते आणि मी हे पुस्तक वाचणं म्हणजे निखळ आनंदाचा अनुभव आहे आणि निखळ अनुभवाचा आनंदही आहे. तुमच्या कदाचित लक्षात आलं असेल, यातले जे ते आहेत ते कोण कोण आहेत, तर एका शेजाराची कहाणी, जीवलगांच्या स्मृती, निसर्गपुत्र आणि सख्खे शेजारी हे सगळे म्हणजे त्यांच्या अवतीभोवतीचे प्राणी पक्षी आहेत. म्हणजे ह्यातला जो निसर्गपुत्र हा जो लेख आहे हा सापांवरचा लेख आहे. फार सुंदर वर्णन ह्या सगळ्याच लेखांमध्ये आहेत. यापैकी मी जो लेख वाचणार आहे त्या लेखाचं नाव आहे सख्खे शेजारी. खूप विस्तीर्ण असे हे लेख आहेत, जवळजवळ पंचवीस पानांचे एक एक असे हे लेख आहेत, त्यामुळे ते सगळे वाचणं शक्य नाही, पण जरूर वाचा, फार सुंदर वर्णनही आहेत. सख्खे शेजारी. आमच्या घराच्या नैऋत्य कोपऱ्यात एक मोठा वृक्ष आपल्या विस्ताराने घराची दक्षिण व पश्चिम बाजू बरीचशी झाकून उभा आहे. तो वनस्पतीशास्त्रानुसार वृक्ष आहे असं केवळ म्हणायचं, नाहीतर खरं म्हणजे तो वृक्ष नव्हे तर तो एक रंगमंचच आहे. आपल्या हिरव्या नेपथ्यानं सदैव नटलेला एक रंगमंच. हे जग म्हणजे एक रंगमंच आहे असं म्हणतात. या रंगमंचावर आपण माणसं वेगवेगळ्या भूमिका करत असतो. जगाच्या विशाल रंगमंचात अनेक छोटे छोटे रंगमंच असतात, तसाच हा वृक्ष म्हणजे एक छोटासा रंगमंच आहे.
फक्त यात भूमिका करणारे ते पक्षी. त्यांचे नित्य नवीन खेळ या मंचावर चालू असतात. कधी तिथे नाट्यछटा रंगतात, तर कधी उतारा पाठांतर होतं, तर कधी एकांकिका, कधी खडाष्टक, तर कधी तीन अंकी नाटक, कधी गायनाची सुरेल मैफिल जमते, तर कधी उपनिषदातील गहन प्रश्नांची चर्चा. कधी रात्रीच्या झोपेसाठी या मंचाचा वापर होतो, तर कधी दिवसा आळशीपणाने झोपा काढण्यासाठी. कधी दमलेल्या पथिकांसाठी हा विश्रांती स्थान बनतो, तर कधी फावल्या वेळात गप्पा टप्पा करणाऱ्यांचा तो कट्टाही बनून जातो. असे वैविध्यपूर्ण कार्यक्रम होणाऱ्या या मंचाचा मी एकदा विस्तार केला. म्हणजे माझ्या घराच्या गॅलरीचा एक कोपरा त्याला जोडून दिला आणि तो मंच माझ्या घरात आणला. आणि विशेष म्हणजे गॅलरीचा हा कोपरा विंग म्हणून न वापरला जाता मंचाचा प्रमुख भाग म्हणून वापरला जाऊ लागला. झाडावरचा पक्ष्यांचा बराचसा ओघ या गॅलरीकडे वळला. झाडावरचे बरेच खेळ इथे खेळले जाऊ लागले. इतकेच नव्हे तर झाडावर जे खेळ अजिबात खेळले जात नव्हते तेही इथे खेळले जाऊ लागले. ही किमया घडली कशी? आपण तर पक्ष्यांना अरे इकडे या आणि इथे तुमचे खेळ खेळा असं काही सांगू शकत नाही. कसं कुणास ठाऊक, पण एकदा माझ्या मनात त्यांना पाणी ठेवावं असं आलं. या गोष्टीला पंधरा सोळा वर्ष झाली असतील आणि मी एका छोट्या दगडीमध्ये पाणी भरून गॅलरीत कट्ट्यावर ठेवलं. एक दोन दिवसांनी एक दोन चिमण्या येऊन सावधपणे पाणी पिऊन गेल्या. नंतर एक बुलबुल आला, त्यांनी गंमतच केली. तो आधी पाणी प्यायला आणि मग डुबकन त्या दगडीतच जाऊन बसला. दगडी लहान असल्यामुळे तो आत फिट्ट बसला आणि सगळं पाणी बाहेर. त्याला तर आंघोळीसाठी काही हालचालच करता येईना. आंघोळीचा प्रयत्न निष्फळ झाल्याने मग तो बाहेर पडला. पण त्यामुळे पक्ष्यांना आंघोळ करायची असते हे माझ्या लक्षात आलं. मग मी बॉन्सायच्या झाडासाठी असतात तसला एक उथळ परळ त्यांच्यासाठी पाणी भरून ठेवला. मग वाटलं त्यांना खायला दाणेही ठेवावेत, म्हणून मी थर्मोकॉलच्या पॅकिंगच्या दोन चौकोनांमध्ये कट्ट्यावर चुरमुरे व तांदूळ ठेवू लागले. धान्याला लावलेलं कीटकनाशक पक्ष्यांच्या पोटात गेलं तर त्यांच्या अंड्यांची कवचं पातळ होतात व पुढची प्रजा जन्मत नाही असं मी एकदा एका लेखात वाचलं होतं. त्यामुळे मी तांदूळ धुवून वाळवून ठेवते व त्यातले थोडे थोडे रोज त्यांना घालते. असो, तर आता पाणी आणि धान्य मिळायला लागल्यावर काय विचारता. मग हळूहळू झाडावरला त्यांचा मुक्काम या गॅलरीतच होऊ लागला आणि एक एक करत अनेक जातींचे पक्षी गॅलरीत येऊ लागले. मग पाणी पिणं, आंघोळी करणं, दाणे खाणं, भांडाभांडी करणं, गाणी म्हणणं, स्वतःशी व, व इतरांशी गप्पा मारणं असं सगळंच हळूहळू गॅलरीत होऊ लागलं. वेगवेगळ्या जातीचे अक्षरशः शेकडो पक्षी इथे येऊन आपापले प्रयोग सादर करू लागले. त्यांच्या वाढत्या संख्येप्रमाणे मग मीही बदल करू लागले. आता त्यांना आंघोळीचं एक भांडं पुरेनासं झालं. ते एकच असल्यामुळे त्यात सारखी भर घालावी लागे आणि मी बाहेर गेले तर आंघोळी करकरून ते पूर्ण कोरडं झालेलं आलं झालेलं दिसे.
म्हणून मग अजून एक भांडं ठेवलं, त्याचीही तीच अवस्था होऊ लागली. मग दोनाची तीन केली, उन्हाळ्यात तर चार ठेवू लागले. दाण्यांचाही तोच प्रकार. आधी थर्मोकोलची भांडी लहान पडू लागली म्हणून एक पॅकिंगचं खूप मोठं थर्मोकोल आणून जमिनीवर ठेवलं. मी आधी प्लास्टिकच्या बादलीचा तळ शिंकाळ्यासारखा गॅलरीतल्या झोपाळ्याला हुकाला टा टांगला होता, पण आता भिंती रंगवायच्या रंगाच्या बादलीचं एक मोठं झाकण टांगलंय. त्यात बुलबुल वा चिमण्या उडत उडत येऊन एकदम बसल्या की ते झोकं खातं आणि स्वतःभोवती गरगर फिरू लागतं. बुलबुल व चिमण्याही गोल गोल फिरणाऱ्या झाकणात बसून दाणे खात राहतात. धीम्या गतीनं चक्राकार फिरणारं एक हॉटेल असतं ते. ते फिरत असल्याने त्यात बसल्या बसल्याच आपल्याला संपूर्ण शहराचं दर्शन घडतं. तेही पक्ष्यांचं हॉटेलच नाही का? सगळेच पक्षी पाणी पितात, काही आंघोळी करतात, पण दाणे खाणारी गिऱ्हाईकं तीनच आहेत. चिमणी, बुलबुल आणि ग्रे टीट उर्फ टोपीवाला. चिमणीला तांदूळ जास्त प्रिय, ती अगदी त्याचे तुकडे तुकडे करून खाते. तांदूळ फोडताना त्याचे तुकडे उडून खिडकीतून खोलीत येतात व खोलीभर पसरतात. संध्याकाळी झाकणात बघावं तर तांदूळांचा छान रवा झालेला असतो. बुलबुलला चुरमुरे जास्त आवडतात. चिमणीला चुरमुऱ्यावर बरेच श्रम घ्यावे लागतात म्हणून ती बहुतेक तांदूळ खाणंच पसंत करते. तर बुलबुलला तांदूळ खाणं हा पोरखेळ वाटत असावा. त्याचं खाणं म्हणजे चुरमुरा उचलायचा, तो जमिनीला समांतर असा चोचीत उभा धरायचा आणि गट्टम करायचा. तुकडे बिकडे करायची काही भानगडच नाही. तो फळांचे बारीक करून ठेवलेले तुकडेही असेच खातो. आपल्या गालावरच्या लाल ठिपक्यांशी डाळिंबाचा दाणा कसा मॅच होतोय ते मला तो दाणा जरा वेळ चोचीत धरून ठेवून दाखवतो आणि मग खातो. आधी मी चुरमुरे जरा भीतभीतच ठेवले होते. वाटायचं हे पक्षी चुरमुरे खातील आणि वरती पाणी पितील, याने त्यांचं पोट तर बिघडणार नाही ना. पण तसं काही होत नाही हे बघितल्यावर मी निर्धास्त झाले. मी मनुकांसारखं काही गॅलरीत वाळत ठेवलं की या बुलबुलांच्या स्वाऱ्या तिथे ताबडतोब हजर होतात आणि अत्यंत आनंदाने चित्कारून वाकड्या वाकड्या माना करीत आता यातली कुठली मनुका उडवावी असा विचार करू लागतात. त्यांच्या या विचारात मी अर्थातच लगेच मोडता घालते. ग्रे टीट हा चिमणीपेक्षा किंचित लहान व काळा, पांढरा आणि राखाडी या छटांचा सुंदर मिलाफ असलेला पक्षी. हा भित्रा पक्षी आधी काही वर्ष आलाच नाही. मग आला तरी घाईघाईनी पाणी प्यायचा आणि पटकन पळून जायचा. नंतर इतरांना आंघोळ करताना बघून यालाही आंघोळीची इच्छा झाली व एकदा त्यांनी हळूच पाण्यात पंख बुडवून पाहिला. वा, अगदी छान वाटलं. मग हळूहळू तो धीर करून आंघोळ करू लागला. आधी त्याची आंघोळ घाईघाईनी कशीबशी उरकलेली असे, पण नंतर तो भांड्यात छानपैकी बैठक मारून मनसोक्त आंघोळ करू लागला. एकीकडे चिमण्या आणि बुलबुल झाकणातून काहीतरी खात असतात हे तो बघत असे. एकदा त्याची उत्सुकता त्याला स्वस्थ बसू देईना व तो हळूच झाकणात काय आहे हे बघून पटकन पळून गेला.
नंतर मग तो झाकणातून घाईघाईने दाणा उचलून पळवून नेतानाही काही वेळा दिसला. पुढे हळूहळू त्याचा धीर चेपू लागला. झाकणातला खाऊ आपल्यालाही खाण्यासारखा आहे हे त्याच्या लक्षात आलं व आता तो चिमण्या व बुलबुल सारखाच झाकणात ठिय्या देऊन बसून दाणे खात असतो. इतकंच नव्हे तर आपल्या पिलांनाही तो भरवीत असतो. त्याची गोंडस गोजीरवाणी गुब्बू गुब्बू पिलंही नवखेपणाने एखादा दाणा उचलून आपल्याला खाता येतोय का ते बघत असतात. चुरमुरा उचलला की आता याचं काय करावं अशा प्रश्नार्थक मुद्रेने जरा वेळ थांबतात व शेवटी काय करायचं ते न कळून तो खाली टाकून देतात. मधूनच झाकणाचे कंगोरे हा काही खाण्याचा पदार्थ आहे की काय असे ते ओढून ओढून बघतात. मध्येच झाकणाच्या कडेवरून घसरून पडायला लागतात व झटकन स्वतःला सावरून झाकणात उडी मारतात. त्यांच्या या सगळ्या बाललीला मी आतून कौतुकाने निरखीत असते. चिमणूताई असो की टीटताई, आपल्या पिलाला भरवण्याची त्यांना इतकी घाई झालेली असते की तो भरवलेला दाणा त्यांच्या चोचीत गेलाय की खाली पडलाय एवढं बघण्याचीही त्यांना फुरसत नसते. आणि एक घास दादाचा, एक घास ताईचा असं करून भरवताना जरा तरी हळूवारपणा असावा ना, पण छे, एक दाणा उचल की भाला खुपसल्यासारखा घाल खसकन चोचीत असं त्यांचं चालू असतं. पिलांच्या चोचीच्या आतल्या नाजूक भागाला ती चोच लागत कशी नाही याचंच मला मोठं नवल वाटतं. खाता खाता त्यांचं आपल्या पिंचक्या व चिरक्या आवाजात जे चक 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 चालू असतं ते मात्र अगदी त्रासदायक वाटतं. म्हणजे कावळ्याच्या ओरडण्याने आपल्या कानाच्या पडद्याला खुरप्याने ओरबाडल्यासारखं वाटतं असं म्हटलं तर यांच्या ओरडण्याने सुईने ओरखडल्यासारखं वाटतं असं म्हणता येईल. अर्थात काही जणांना यातही गोडवा जाणवू शकेल म्हणा, शेवटी कोणाला कशात गोडवा जाणवेल ते काही सांगता येत नाही. यावरून मला एक जुना प्रसंग आठवतो. एकदा मी आपल्या मैत्रिणीसह कॉलेजच्या वसतिगृहाच्या गॅलरीत उभी होते. तिथे समोरच असलेल्या कॉलेज बाहेरच्या रस्त्यावरून एक प्रेतयात्रा जात होती. ती बघून मला एक कविता आठवली. एका एका फुलाचं नशीब कसं असतं ते सांगताना कवी यात म्हणतो, काही गोड फुलं सर्वांगनांच्या शिरी विहार करतात तर काही फुलं एखादा रसिक झाडावर तशीच ठेवतो. काही फुलं पापहरण करणाऱ्या ईश्वरचरणी वाहिली जातात तर एखाद्या फुलाचं नशीबच फुटकं असतं म्हणून त्यानं प्रेताचा शृंगार केला जातो. कवितेचा हा आशय तिला सांगितल्यावरती एखाद्या तत्ववेत्याच्या गांभीर्याने म्हणाली, पण प्रेतातही सौंदर्य असतंच नाही का? मी हतबुद्ध होऊन तिच्याकडे बघत राहिले आणि प्रेतात सौंदर्य दिसण्या इतका आपल्या बुद्धीचा अद्याप विकास झालेला नाही हे लक्षात आल्याने तिच्या बोलण्यावर गप्पच बसले. असो, तर मुख्य सांगायचं काय की टीट पक्षी काही आता नवोदित कलाकार राहिलेला नाही.
चिमण्या म्हणजे मुलखाच्या भांडकुदळ. पूर्वी त्या दाणे खाताना अतिशय भांडत असत. एखादी चिमणी दाणे टिपत असली की दुसरीला तिच्याच जागेवर बसून दाणे खायचे असत. मग ती दादागिरी करून तिला हुसकून लावी व आपण तिच्या जागी बसून दाणे टिपू लागे. पहिली अगदी गरिबासारखीच बाजूला जाऊन बसे. मग तिला वाटे, अरे रे किती गरीब आहे बिचारी. पण तेवढ्यात ती पहिली दुसरीला हुसकावून लागे आणि पुन्हा खाऊ लागे. मग मात्र मला तिला गरीब म्हटल्याबद्दल पश्चात्ताप होऊ लागे. लहान भावंडांना आईने खाऊ कितीही सारखा वाटून दिला तरी त्यातल्या प्रत्येकाला आपल्यापेक्षा दुसऱ्याचा खाऊ थोडा जास्तच आहे असं वाटतं व त्यावरून ती एकमेकांची भांडण काढतात व नंतर खाऊ खातात. तेव्हा त्या खाऊची लज्जत आणखीनच वाढलेली असते. चिमण्यांचंही बहुतेक तसंच आहे. मोठ्या थर्मोकॉल भर दाणे पसरलेले असले तरी आपल्या जागेवरून उठून लांब बसलेल्या दुसरीला हाकलून देऊन पुन्हा आपल्या जागी येऊन दाणे खाल्ले की तिला ते दाणे आणखीनच गोड लागू लागत. अशा एकमेकींना हाकलत ढकलत मारामारी करत भांडत त्या दाणे खात. परंतु आता टांगलेल्या झाकणात दाणे ठेवायला लागल्यापासून खाताना होणारी त्यांची भांडणं का कुणास ठाऊक, पण बरीच कमी झाली आहेत. अर्थात पाण्याच्या भांड्याशी त्याही कसर भरून काढतातच म्हणा. तीन चार भांडी पाण्याने भरलेली असली तरी एकमेकींना हुसकावण्याचा त्यांचा कार्यक्रम तिथेही जोरदारपणे चालू असतो. मात्र मी आता कुणाही बद्दल वाईट बीट वाटून घेत बसत नाही. साळुंकी म्हणजे जवळपास इसापच्या गव्हाणीतला कुत्राच. त्या बाईसाहेब आपल्या मोठ्या आकारामुळे स्वतःला दादा समजतात बहुतेक. कधी कधी रागारागाने सगळ्यांकडे बघत ती येऊन एका भांड्यावर आंघोळीला बसते. काही साळुंक्यांच्या चोचीच्या वरच्या बाजूला उभे केस असतात, त्यामुळे त्या उगाचच रागावल्यासारख्या दिसतात. इतरही भांड्यांवर बुलबुल, चिमण्या वगैरे वगैरे लहान मोठे पक्षी बसलेले असतातच. तर बरेचदा ही जाऊन आधी त्या सगळ्यांना हाकलून देते, मग पुन्हा आपल्या जागी येऊन आंघोळ करू लागते. काय हा स्वभाव! इतर भांड्यात इतरांनी आंघोळ केली तर हिचं काय जात होतं? हिची आंघोळ म्हणजे पंखांचा फाडफाड फाडफाड आवाज करीत अर्ध भांडं रिकामं करून टाकणं. मग या मंडळींची आंघोळ होऊन गेली की मला बाहेर जाऊन भांड्यात भर घालावी लागते. या पक्ष्यांच्या आंघोळीच्या भांड्याखाली मी झाडांच्या काही कुंड्या ठेवल्यात. यांच्या आंघोळीमुळे त्यांना आपोआपच पाणी घालून होतं. आपल्या अंगावरील कीटक नाहीसे व्हावेत म्हणून चिमण्या कधी कधी कोरड्या जमिनीवरच अंग घुसळतात. ते इतक्या जोरात घुसळतात की तिथे एक उथळ वाटीसारखा खड्डाच तयार होतो. पूर्वी जेव्हा मी वसतिगृहात राहत होते तेव्हा माझ्या खोलीसमोर मोकळी जागा होती. तिथे चिमण्यांचं असंच धुली स्नान चालत असे. मी खोलीच्या दारात बसून त्यांची ही गंमत बघत बसे व एकीकडे त्याचं धावतं वर्णन खोलीच्या आतल्या माझ्या मैत्रिणीला ऐकवत असे. त्यावर तिने मला गमतीने मी या विषयावर प्रबंध लिहावा असा सल्लाही दिला होता. असो, तर माझ्याकडे आलेल्या चिमण्यांच्या पंखातून धुळीचे लोट उडत असले की त्या असं धुली स्नान करून आल्या आहेत हे माझ्या लक्षात येतं. मग धुळीने भरलेलं अंग स्वच्छ करायला त्या आंघोळीसाठी पाण्याच्या भांड्यात उतरतात. बऱ्याच चिमण्या असल्या की कधी एकमेकींना हाकलत तर कधी सामावून घेत अशी त्यांची एकत्रितपणे आंघोळ चालते. काही पक्ष्यांच्या पंखांवरून पाणी ओघळून जातं तर काही चिंब भिजून जातात, जसं भांगपाडी मैना. चिमणूताईही अशाच ओल्याहून काळ्या मिचकूट अशा विनोदी दिसू लागतात आणि त्या ताठ बसून डावी उजवीकडे बघत पंख फडफडवत व शेपटीने पाण्याचं कारंज उडवत आंघोळ करू लागल्या की फारच गमतीच्या दिसतात. बहुतेक पक्षी आधी चोचीने नुसतं पाणी फिसकारल्यासारखं उडवतात व दरवेळेस चोचीपासून क्षणार्धात सगळं शरीर क्रमशः पाण्यात बुडवत पंखांची फडफड करतात. हा झाला त्यांचा एक तांब्या अंगावर घेणं. मग भांड्याच्या काठावर व गॅल व गॅलरीला लावलेल्या लोखंडी जाळीच्या चौकटीत बसून पंखांची वेगाने फडफड करीत ते पंखातलं पाणी काढून टाकतात. चोचीने पिसं साफ करतात की दुसरा तांब्या घ्यायला परत पाण्यात उतरतात. असं बरेच वेळा झालं. बरेच तांबे घेऊन झाले की झाली त्यांची आंघोळ. ऐन पावसातही यांच्या आंघोळींना खंड नसतो. संख्या थोडी कमी होते इतकंच, पण थोडी उघडीप पडली की यांचा धिंगाणा परत सुरू. बहुतेक यांचा पावसाच्या पाण्यावर विश्वास नसावा. ते काय येतं आणि जातं, त्यात बुचकळ्या मारायला थोड्याच मिळतात. असो, साधारणपणे दयाळ मात्र असे तांबे घेत नाही. तो एकदा जो ठिय्या देऊन पाण्यात बसतो तो आंघोळ उरकूनच बाहेर पडतो. पुढे पंख कोरडे व स्वच्छ करणं हे इतरांसारखंच. इथल्या झाडावर झोपणारे दयाळ अंधार पडल्यावरही एखाद वेळेस आंघोळ करीत असतात. तो छान तब्येतीत आंघोळ करतो. कसली घाई नाही की गडबड नाही. पंख फडफडवायचे व क्वचित काठावर वा पाण्यातच शांतपणे इकडे तिकडे बघत बसायचं. पुन्हा पंख फडफडवायचे. एखाद वेळेस गोड शीळ घालायची. बुलबुल मात्र असं काटकसरीनं गाणं म्हणत नाहीत. त्यांची आंघोळ चिमण्यांसारखीच घाई गडबडीची, पण एकीकडे त्यांचं आनंदी आनंदगडे इकडे तिकडे चोहीकडे हे गाणं मात्र पूर्णपणे म्हणून होतं. आंघोळीच्या वेळेस ते आपली सगळी पिसं जेव्हा फुलवतात तेव्हा कापासाचे गोजीरवाणे चेंडूच आंघोळ करीत आहेत असं वाटतं. मधूनच ते अगदी वाकून लहान बाळं बघतात त्याप्रमाणे दोन पायांमधून मागे बघतात. मध्येच आपलं प्रतिबिंब पाहिल्याप्रमाणे पाण्यात डोकवून बघतात. मध्येच पाण्यात उतरता क्षणी पाण्याचा चटका बसल्यासारखे पाण्यातच टुणकन उडी मारतात. बरेच पक्षी असं करतात. एकदा मी सकाळी गॅलरीतल्या झाडांना पाणी घालून आत गेले. थोड्या वेळाने गॅलरीत बघते तर एक चिमणा पक्षी लिलीच्या दाट पात्यांमध्ये वेडावाकडा आडवा तिडवा लोळत होता. हा असं का करतोय म्हणून मी आश्चर्याने बघू लागले. वाटलं पक्ष्यांमध्ये डोकं बिकं फिरतं की काय.
असा जरा वेळ लोळून तो शेवटी जाळीच्या चौकटीत बसला व पंख फडफडवू लागला. तेव्हा मला उमगलं की अरे, ही तर त्या पातीवर पडलेल्या थेंबांमध्ये या इटुकल्या जीवाची पिटुकली आंघोळ चालू होती. पावसात झाडाच्या पानावर पडलेल्या थेंबात लोळूनही त्यांची अशी आंघोळ चाललेली असते. मी जेव्हा पाण्याची भांडी ठेवू लागले तेव्हा सुरुवातीला इटुकले मिटुकले पक्षी आंघोळ करत नसत. बहुतेक त्यांना आपण बुडू की काय अशी भीती वाटत असे. एकदा अशाच एका चिमुकल्या पक्ष्याने आंघोळीसाठी म्हणून पाण्यात डोकावून बघितलं व तो घाबरून मागे सरकला. पण त्याला आंघोळीची फारच इच्छा झाली असावी, कारण त्याने मग एक पाय लांब करून आत घालून बघितला, पण तो काही टेकला नाही. मग तो पाय तातडीने मागे घेऊन त्याने तिरकं होऊन एक पंख लांब करून पाण्यात बुडवला. झालं, याला त्याला यातून आंघोळीची किल्लीच मिळाली. मग तो ओला पंख फडफड करून चार शिंतोडे अंगावर उडाल्याने आनंदून जाऊन गात गात त्याने असाच दुसरा पंख बुडवला. मग शेपटी पाण्यापर्यंत पोहोचायला तो पाण्याकडे पाठ करून बत्ताशासारखा दबकून बसला. असंच क्रमाक्रमाने करून त्यांनी आपली तथाकथित आंघोळ आनंदाने पार पाडली. छोटे पक्षी अजूनही अशीच आंघोळ करतात, पण आपण बुडणार नाही हे माहीत झाल्यामुळे पाण्यात उतरून मुक्तपणेही आंघोळ करत असतात. एकदा श्रीयुत कोकिळांनाही कधी नव्हे ती आंघोळीची इच्छा झाली म्हणून ते पाण्यात उतरलेही होते, पण पाण्यात त्यांचे फक्त पंजेच भिजले. त्यांनी पंखही फडफडवून पाहिले, पण ते हवेतच फडफडल्याने त्यांच्या अंगावर पाण्याचा एक शिंतोडाही उडाला नाही. शिवाय ते त्या भांड्यात मावतही नव्हते. त्यामुळे नाईलाजानी त्यांनी आंघोळीचा बेत रद्द करून फक्त पाणी पिण्यावरच समाधान मानलं. कवडे हे असेच नुसते पाणी पिऊन जाणारे, पण कधीकधी आपल्या पंखांच्या गाद्या उलगडून तेही बराच वेळ आंघोळ करीत असतात. एकदा एक कवडा कितीतरी वेळ पाण्यात नुसता बसूनच राहिला होता. पूर्वी हे कवडे घाईघाईने पाणी पिऊन निघून जायचे, पण आता ते येऊन पाणी पितात आणि आपल्या गळ्यातला ठिपक्यांचा हार पाण्यात बघून नीटनेटका करीत कधीकधी बराच वेळ तिथेच बसून राहतात. आंघोळीच्या वेळेस काही पक्ष्यांची भांडणं तर खूपच रंगतात. एकदा एक बुलबुल दुसऱ्यावर चोच रोखून अगदी खतरूडपणे जरब दाखवीत बारीक आवाजात दम भरीत त्याला म्हणाला, तुला दिसत नाही का रे मी इथे आंघोळ करतोय ते? तेव्हा दुसरा बिचारा बाजूला झाला. असेच एकमेकांना ते आवाजाच्या चढ उताराप्रमाणे पंखांची उघडमीट करत अधूनमधून दटावत असत. साधारणपणे मोठा पक्षी धाकट्यावर दादागिरी करत असतो. धाकटाही कधी कधी त्याला चोख उत्तर देतो. एकदा एक बुलबुल आंघोळ करत होता तेव्हा तिथे दयाळ आला व त्या बुलबुलला हाकलून देऊन तिथे आंघोळ करू लागला. खरं तर बाकीची दोन भांडी रिकामीच होती, तिथेही तो आंघोळ करू शकला असता, पण मग खटपणा कशाला म्हणायचा? आणि बुलबुलही काही कमी होता का? तो निघून न जाता वा इतर भांड्यात आंघोळ न करता दयाळाच्याच डोक्यावर फुटभर अंतरावर जाळीच्या चौकटीत बसला व अगदी वाकून पंख हलवीत हलवीत त्याला अगदी बारीक आवाजात खोडसाळपणे म्हणाला, कितीही अंग आंघोळ कर नका, शेवटी काळुंद्रा तो काळुंद्राच.
हे ऐकल्यावर दयाळने आपली आंघोळ थांबवली व त्याच्याकडे रागारागाने पाहून तो त्याच्या अंगावर धावून गेला. बुलबुलला हे अर्थात अपेक्षितच होतं. त्याने पळ काढायला एक पंख तयारच ठेवला होता. तो पळून गेल्यावर दयाळ परत येऊन पाण्यात उतरला व आपली काळी भोर पिसं पांढऱ्या पिसांसारखी होत आहेत का हे बघू लागला. कधी कधी बरेचसे बुलबुल व चिमण्या एकदम येतात. भरीला साळुंक्या व इतर चिमणे पक्षीही असतात. मग अगदी नळ कोंडाळ्यावर बायकांची पाण्यासाठी झुंबड उडाल्यावर जसं वातावरण तयार होतं, अगदी तशाच वातावरणाचं नाट्य या गॅलरीच्या कोपऱ्यात रंगू लागतं. मग चिमण्यांच्या चोचींचा दाणे टिपताना टाईपरायटरसारखा होणारा टक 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 असा आवाज, त्यांची चिवचिवाट करत केलेली भांडणं, बुलबुलांचा आंघोळ करतानाचा आनंद संगीत, आंघोळ करताना केलेली पंखांची फडफड किंवा उडताना झालेला भुर्र आवाज, मध्येच बारीक बारीक पक्ष्यांचं आपल्या वकुबाप्रमाणे लुडबुडणं, किलबिलणं, पाण्यात उडी मारताना होणारा डुबुक असा आवाज, या सगळ्यांचा असा काही संमिश्र गदारोळ उठतो की जणू मासळी बाजारच. मध्येच सगळ्या चिमण्या फरकन उडून जाळीवर जाऊन बसतात. त्या अशा उडाल्या की त्यांच्या पंखांच्या वाऱ्याने बरेचसे दाणे उडून जमिनीवर. पूर्वी मी ते गोळा करून पुन्हा झाकणात भरून ठेवायची, पण आता म्हणते, बायांनो, तुमचे सांडलेले दाणे तुम्हीच खाली बसून खा, मला काही दुसरे उद्योग नाहीत का? मग त्याही माझं ऐकून खाली बसून दाणे टिपतात. असो. बरं, का ग बायांनो अशा उडालात असं त्यांना विचारलं तर कुणालाही काहीही सांगता येणार नाही. एक उडाली म्हणून दुसरी, एवढंच त्यांचं उत्तर, कारण जशा त्या उडतात तशा लगेच येऊनही बसतात. बरं, दाणे टिपण्याच्या प्रत्येक क्रियेनंतर उंच उंच माना करून सावधपणे इतक्या वेळा आजूबाजूला बघतात की ते बघून बघूनच बघणाऱ्याच्या माना दुखायला लागाव्यात. इथे मांजर वगैरे कसलाही धोका नाही हे त्यांना वर्षानुवर्षाच्या अनुभवानेही समजत नाही, कारण त्यांचा भयाचा अनुभव त्याहीपेक्षा जुना आहे, जन्मोजन्मीचा आहे. हे पक्षी इतके सावध असतात की आपण जर त्यांना नव्या भांड्यात दाणे वा पाणी ठेवलं तर ते तिकडे अजिबात फिरकत नाहीत. पूर्ण ओळखीचं होईपर्यंत ते नवीन भांड्याचा सुद्धा स्वीकार करत नाहीत. त्यामुळे गावी जायचं म्हणून त्यांना पाण्याचं जास्तीचं भांडं ठेवायचं असलं तर मी ते बऱ्याच आधीपासून ठेवायला लागते. म्हणजे प्रत्यक्ष जाण्याच्या वेळेपर्यंत ते त्यांच्या परिचयाचं होतं आणि मग ते त्यांच्याकडून वापरलं जातं. नाहीतर नेहमीच्या भांड्यातलं पाणी पूर्ण संपून गेलेलं असतं आणि जास्तीचं भांडं पाण्याने काठोकाठ भरलेलं तसंच असतं. पक्ष्यांना आपण मुक्त, स्वच्छंदी, आनंदी वगैरे विशेषणं लावतो व त्यांच्या आकाशातल्या भराऱ्या पाहून त्यांचा हेवा करतो. पण त्यांचं आयुष्य भयानं किती ग्रासलेलं असतं हे या अशा गोष्टी पाहिल्या की समजतं. जेव्हा चिमण्या दाणे खायला म्हणून येतात तेव्हा त्या आधी जाळीवर बसून इकडे तिकडे नीट बघून घेतात, मग दाणे खायला बसतात की लगेच उडून पुढच्या जाळीवर जाऊन बसतात.
मग इकडे तिकडे टकाटका निरखलं की पुन्हा दाणे खायला येतात. अशा येरझारा घालतच त्या दाणे खात. अशा प्रकारे हा सतत एक धास्तावलेला जीव. त्यांना निश्चिंतता नाही की निर्भयता नाही. कॉलेजमधील एक बालिश मुलगी एकदा माझ्याकडे आली होती. गप्पा मारताना मला ती म्हणाली, मला ना पुढच्या जन्मी पक्षी व्हायचंय. मग परत म्हणाली, मला ना मांजर सुद्धा व्हायचंय. तिला मांजर आणि पक्षी अत्यंत आवडतात. मग मी तिला म्हटलं, अगं आकांक्षा ठेवायची तर काहीतरी चांगली ठेवावी. शिवाय तू मांजर व पक्षी आधीच्या जन्मांमध्ये कधीतरी होतीसच, त्या त्या जन्मी तुझं उंदीर व किडे खाऊन समाधान नाही का झालं? तरीही ती आपलं म्हणणं सोडीना. मग मी मग ती मी शाकाहारी मांजर होणार आहे वगैरे काहीतरी अतार्किक बडबड करू लागली. त्यावर मी म्हटलं, हे बघ, ते शाकाहारी मांजर वगैरे फक्त गोष्टीत असतं आणि ते सुद्धा बसल्या जागी मांसाहार करायला मिळावा म्हणून. तेव्हा तू गावी गेलीस ना की तुझी मनू उंदीर कशी मारते ते नीट बघून ठेव, म्हणजे पुढच्या जन्मी तुला सोपं जाईल. पक्ष्यांचं वरवर सुंदर वाटणारं जीवन म्हणजे दुरून डोंगर साजरे हे उमजायला तिने तेवढा विचारच केला नव्हता. हा असा एक खूपच छोटा भाग सख्खे शेजारी या लेखातला. मी म्हटलं तसं हे निसर्गपुत्र म्हणजे सापांचं वर्णन आहे आणि त्याआधी जीवलगांच्या स्मृती हे आपल्या घरात किंवा आजूबाजूच्या घरांमध्ये जी पाळीव कुत्री किंवा मांजरं असतात त्यांच्याबद्दलचे लेख आहेत. पण हे सगळे लेख इतके लोभस आहेत, इतके सुंदर आहेत की कधी आपण त्यांच्यात गुंतून जातो ते कळत नाही. शकुंतला पुंडे यांचं ते आणि मी रोहन प्रकाशनचं पुस्तक जरूर वाचा.